आपल्या गाण्याचे बोल काय?
भरलाय का वारा भरलाय माझ्या केळंबा आईचा, माझ्या एकवीर आईचा.
तर मित्रांनो, हा सॉन्ग आपल्याला लवकरच रिलीज होणार आहे. तर आपल्या महेशच्या चॅनलवर जाऊन तो नक्की चेकआउट करा. गाणं आणि डान्स एवढा सुंदर आहे, अप्रतिम. तर लवकरच या गाण्याचा तुम्हाला मनोरंजन बघायला भेटेल.
आई माऊलीचा.
उदय उदय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका स्पेशल गाण्याची शूट करण्यासाठी. म्हणजे शूट करणार आपला महेश, म्हणजे त्याचा महेश स्टायली 08 चॅनल आहे. त्या चॅनलवर हा सॉन्ग येणार आहे. आई माऊलीचा सॉन्ग आहे. आता नवरात्री लवकरच आपल्या येणार आहे. तर हा सॉन्ग महेश, आपला महेश इकडे, आपल्या महेशच्या चॅनलवर हा सॉन्ग येणार आहे. तर त्याची शूटसाठी आपण खास इथं आलेलो आहोत. तर आजच्या शूटमध्ये काय मजा मस्ती होईल तर तुम्हाला ह्या शूटमध्ये बघायला भेटेल. मेन डान्सर आपले आहेत मिनीश, त्याचा पण त्या मिनीश तांडेल, त्याचा सुद्धा एक चॅनल आहे आणि त्या चॅनलवर एवढ्या सुंदर व्हिडिओ असतात, कॉमेडी आणि एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ असतात. तर तुम्ही जाऊन त्याचा चॅनल नक्कीच चेकआउट करा. मनीष तांडेल म्हणून आहे, एक नंबर चॅनल. नाव काय आपल्याला?
माझ्या चॅनलचं नाव दोन चॅनल आहेत, एक आहे निमेश तांडेल आणि दुसरा आहे निमेश तांडेल ब्लॉग.
सॉरी, निमिष तांडेल. तर जाऊन नक्की चेक करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय मजा मस्ती होईल, गाणे तर सरप्राईज आहे तुम्हाला, तो तुम्हाला जेव्हा लॉन्च होईल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल महेशच्या चॅनलवर. पण आज या चॅनलमध्ये काय मजा मस्ती होईल ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
बघूया आता काय होतं एक सॉन्ग आपला, बघूया. तर आपला आता सेटअप झालेला आहे रेडी आणि तुम्ही बघू शकता गोंधळाचा सेटअप आहे. एकवीर आपला गाण्याचं देवीचा गाणी आहे. इकडे संबल सुद्धा आहे आणि संबल वादक आहे आपला निमिष जुईकर, आपला शाबादचाच आहे. तर आता सॉन्ग एकदम खूप धमाकेदार आहे आणि आपला निमेश तांडेल तर आहे, तर त्यात आपला व्हिडिओग्राफर आहे महेश पाटील.
निमेश तांडेल.
तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपली नक्कीच आवडेल तुम्हाला. सॉन्ग एकदम धमाकेदार आहे. सॉन्ग जेव्हा लॉन्च होईल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेलच, पण आजच्या आपल्या व्हिडिओ मार्फत जी मजा मस्ती होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
एक दोन. आपला बीट आहे तो वाजतो माहितीये काय गाण्याचा, तो रिदम आहे तो पूर्ण गाण्यामध्ये आहे. म्हणजे आता जरी स्टेप उडली असेल गिनती तरी पण ती नंतर गाण्याचा प्रॉपरच जाणार आहे. तर त्याच्या पद्धतीने गाण्याचा प्रयत्न करा. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4.
जेवायला लागतो परत.
कसं का बघा, मग मलाच काल आवडलं पडले आता भाई 15 मिनिटातच केला.
तर मित्रांनो, आपला जो सॉन्ग आहे त्याचा मेन सिंगर प्रथमेश बोरकर, आणि नुसता सिंगरच नाही, सर्व गुण संपन्न, काय जमत नाही असा कोणतीच गोष्ट नाही. मेकअप आर्टिस्ट सर्व काही.
गडनीच आहे.
जे आजचे आपले जे मेन डान्सर आहेत त्यांचा सर्वांचा मेकअप आपला प्रथमेशनेच केलेला आहे. आणि आता सुद्धा तो
एअरकोट एअरकोट अरे ठोके उडवतोस.
जय मल्हार. आता फायनली वाजलेत 3:30 वाजून गेलेत आणि आता सर्व रेडी झालेले आहेत, मेकअप झालेला आहे बहुतेकांचा.
हे बघा, हे बघा, मेकअप आर्टिस्ट आहेत, ऍक्टर्स आहेत, डान्सर्स आहेत,
आता आपल्या सॉन्गला स्टार्ट होणार आहे.
लाईन चाललेली आहे.
तरी अजून स्टार्ट होता होता 15 मिनटं जातील अशी वाटते.
काय मग कसं वाटतंय? खूप छान वाटतंय त्यांना, आम्हाला खूप छान वाटतंय.
बघू, सेटअप आपला रेडी आहे. तिकडं सुद्धा निमिष तांडेल सुद्धा आपला व्हिडिओचा ब्लॉग करत आहे.
आमची मदर, आई, मा, अजून बऱ्याचशा गोष्टी शब्दात घेत नाही आता. आणि महिला मंडळाची लगबग अजून संपत नाहीये. एकदा तर काय तो आगी लावा नाही.
नाचवले दमला तर तो हात घालून घरात आम्ही नाचले. खाली नसतं ठेवायचं, अशी घेतोय.
याला काय माहिती काय?
माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा, माझ्या केळंबा आईचा.
हो, मला दाखवलं
मामी जेव्हा उभे राहशील ना, उभे राहत ना का तुम्हाला काय दाखवणार नाही उभे राहताना, तर असं उभं राहायचा.
आता बिटा तुम्हाला भीती वाटते, बाकी काय
हे बघा मामी, उभा राहशील ना तर असं करा,
शिकू दे.
बोल इथे
असं करा ना, असा असा करा.
मॅचेस करू नका.
काय घे ऍक्टिंग तर दाखव मला.
ते वाजलं नाही.
दोन बाजूच.
परत करा, परत करा.
अरे थांब जरा. हा थांब, हळूहळू हळूहळू. दोन पाया खालती बाजूला हात. आम्ही हात बाजूला टाकतो. वर काय? हा हा हा, एक नंबर, बरं परफेक्ट.
पाय माझ्या कुंडल
हा.
मागे नुतनीचे तवण्याचे कोलंबल्या.
बाजूला
आई तुझ्या साजुऱ्या वाजत, आई तुझ्या साजुऱ्या वाजत. आई माझी तवण्यान लोलत ग, गुलाल न लोलत. टाळ कसा कणकण वाजत, टाळ कसा कणकण वाजत. टाळाचे नादाव आई नाचत ग, नादाव आई नाचत. डप कसा झनझन वाजत, डप कसा झनझन वाजत. नाही माझी तवण्यान नाचत ग, गुलाल न लोलत. टाळ कसा खणखण वाजत, टाळ कसा खणखण वाजत.
अशी एक स्टेप दाखवा, अशी एक दाखवा.
डप कसा झनझन वाजत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गाण्याचा शूट कंप्लीट झालेला आहे आणि आता लवकरच गाणं येणार आहेत. आपल्या गाण्याचे बोल काय आहेत?
भरलाय का वारा भरलाय माझ्या केळंबा आईचा, माझ्या एकविरा आईचा.
तर मित्रांनो, हा सॉन्ग आपल्याला लवकरच रिलीज होणार आहे. तर आपल्या महेशच्या चॅनलवर जाऊन तो नक्की चेकआउट करा. गाणं आणि डान्स एवढा सुंदर आहे, अप्रतिम. तर लवकरच त्या गाण्याचं तुम्हाला मनोरंजन बघायला भेटेल.
आई माऊलीचा.
उदय उदय. चला तर मित्रांनो, गाणी बघायला विसरू नका. आता व्हिडिओला इथंच एंड करू. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.